नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून MSFबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून प्रशिक्षणासाठी बोलवल्यानंतर जर उमेदवार प्रशिक्षण केंद्रावरती प्रशिक्षणासाठी हजर झाला नाही तर त्या उमेदवारांना पुन्हा प्रशिक्षणासाठी बोलवलं जातं का? तर आता पोलीस भरतीचे फॉर्म हे भरून झालेले आहेत, त्याचबरोबर ग्राउंडच्या तारखा जाहीर होणार आहेत. तर बरेच उमेदवार पोलीस भरतीची तयारी करीत आहेत किंवा बऱ्याच उमेदवारांना दुसरे काही कारणं आहेत ज्यामुळे उमेदवार ट्रेनिंगसाठी हजर होऊ शकत नाहीत. तर त्या उमेदवारांच्या मला मोठ्या प्रमाणामध्ये कमेंट आल्या होत्या, तर त्याच कमेंटवरती उत्तर देण्यासाठी आजचा मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती सविस्तर मिळेल. तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवल्यानंतर उमेदवार प्रशिक्षण केंद्रावरती हजर झाला नाही तर त्यांना पुन्हा बोलवलं जातं का? या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा मी तुम्हाला एक कार्यालयीन आदेश दाखवणार आहे. त्या कार्यालयीन आदेशाच्या माध्यमातून तुम्हाला याविषयी माहिती कळणार आहे. तर तुम्ही स्क्रीनवरती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा हा कार्यालयीन आदेश पाहू शकता. हा कार्यालयीन आदेश 17 एप्रिल 2025 रोजीचा आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकता की महामंडळातील भरती विभागामार्फत भरती प्रक्रिया पूर्ण करून प्रशिक्षणास पाठविण्यासाठी पात्र उमेदवारांना प्रशिक्षण विभागामार्फत प्रशिक्षणासाठी पाठविण्यात येते. परंतु महामंडळाच्या नवनियुक्त सुरक्षाकर्मींसाठी तयार करण्यात आलेल्या नियमावली ऑब्लिक धोरण नुसार उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलावल्यानंतर प्रशिक्षणासाठी हजर न झाल्यास त्यांना पुढील 2 प्रशिक्षण सत्रात प्रशिक्षणाच्या संधी देण्यात येते. तरीही प्रशिक्षणासाठी हजर न झालेल्या उमेदवारांची नावे प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीवरून कमी करण्यात येतात. तर तुम्ही या कार्यालयीन आदेशाच्या माध्यमातून हे लक्षात घेऊ शकता की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून उमेदवारांना प्रशिक्षणासाठी बोलवलं असता उमेदवार प्रशिक्षण केंद्रावर हजर झाला नाही तर त्यांना पुढील 2 प्रशिक्षण सत्रामध्ये संधी दिली जाते, असं हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या कार्यालयीन आदेशामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि हे जो कार्यालयीन आदेश आहे हा प्रशिक्षण विभागाच्या नियमावली व धोरण याविषयी माहिती देणारा आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून उमेदवारांना प्रशिक्षणासाठी 3दा संधी देऊनही उमेदवार प्रशिक्षण केंद्रावरती हजर झाले नाहीत तर त्यांचे नावं हे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या प्रशिक्षण विभागाच्या प्रतीक्षाधीन यादीमधून कमी करण्यात येतात. तर तेव्हाच त्या उमेदवारांना कोणकोणत्या प्रशिक्षण सत्रामध्ये प्रशिक्षणासाठी बोलवण्यात आलं होतं याची माहिती, त्याचबरोबर ते तीनही प्रशिक्षण सत्रामध्ये हजर झाले नाही म्हणून त्यांची नावे कमी येतात, अशा प्रकारचा हा कार्यालयीन आदेश आहे. प्रशिक्षणासाठी बोलवल्यानंतर प्रशिक्षण केंद्रावरती हजर झाला नाही तर पुन्हा संधी दिली जाईल का, या संदर्भामध्ये मला बऱ्याच कमेंट आल्या होत्या. तर त्या कमेंटच्या माध्यमातून मी त्या उमेदवारांना सांगितलं होतं की तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती जो काही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे त्यावरती तुम्ही कॉल करा व त्याविषयी माहिती घ्या. तर बऱ्याच उमेदवारांनी त्यावरती कॉल केला तर त्या उमेदवारांनी मला अशी कमेंट केली की आम्ही पुढे कॉल करून विचारलं असता त्यांनी असं सांगितलं आहे की तुम्हाला प्रशिक्षणासाठी पुन्हा संधी दिली जाणार नाही. तर त्यांनी असं का बोललं असेल यासाठी दोन शक्यता असू शकतात. पहिली शक्यता अशी आहे की महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची जी काही भरतीविषयक नियमावली आहे, धोरण आहे, त्यामध्ये बदलाव झाला असेल, परंतु त्या संदर्भात काहीही कार्यालयीन आदेश समोर आलेला नाही किंवा वेबसाईटवरती तशा प्रकारची माहिती देण्यात आलेली नाही. तर बरोबर दुसरी एक शक्यता अशी असू शकते की बऱ्याच उमेदवारांना आता पोलीस भरतीसाठी फॉर्म भरलेले आहेत, त्यामुळे बरेच उमेदवार त्यांना कॉल करून विचारत आहेत की आता आम्ही प्रशिक्षणासाठी आलं नाही तर चालेल का. त्याचबरोबर काही उमेदवार फिजिकलचं कारण देत आहेत, त्याचबरोबर काही उमेदवार हे मेडिकल कारण देत आहेत की आम्हाला जेव्हा महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडून उमेदवारांना प्रशिक्षणासाठी पाठवलं जातं तर त्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये खर्च होत असतो. परंतु आता प्रत्येकच उमेदवार जर पोलीस भरतीमुळे किंवा कारण सांगून जर ट्रेनिंगला येत नसेल तर मग ट्रेनिंग घ्यायची कोणाची, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल केल्यानंतर अशा प्रकारची माहिती दिली जाऊ शकते. बरोबर आता बरेच उमेदवार कमेंट करून विचारत आहेत की आता आम्ही ट्रेनिंगला जायला पाहिजे का नाही, कारण की पोलीस भरतीचे हे फॉर्म भरणं झालेले आहेत, ग्राउंडच्या तारखा या लवकरच जाहीर होणार आहेत. तर त्या उमेदवारांना एवढं सांगायचं आहे की जर तुम्ही MSF ट्रेनिंगला गेलात तर तुम्हाला ग्राउंडची जेव्हा तुमची तारीख असेल तेव्हा तुम्हाला ग्राउंडसाठी सुट्टी दिली जाते, परंतु तुम्हाला फक्त एक विनंती अर्ज करावा लागतो सुट्टी मिळण्याबाबतचा. तर तुम्हाला तिथे ट्रेनिंग दरम्यान सुट्टी दिली जाते ज्या दिवशी तुमचं ग्राउंड आहे त्या दिवशी. परंतु आता आम्ही ट्रेनिंगला जायचं का नाही जे असे प्रश्न विचारत आहेत तर त्या उमेदवारांना एवढं सांगायचं आहे की तुम्ही हे कोणताही यूट्यूबचा व्हिडिओ बघून किंवा एखादी रील्स बघून हे ठरवू नका की तुम्हाला ट्रेनिंगला जायचं किंवा नाही. विषयावरती तुम्ही स्वतः वैयक्तिक निर्णय घ्या. तुमची तयारी कशी आहे पोलीस भरतीची यावरून तुम्ही निर्णय घ्या. ग्राउंड किती मार्कांचं येत आहे, तुमची लेखी किती मार्कांची आहे, त्याचबरोबर तुमचं ग्राउंड हा चांगल्या प्रकारे बसत आहे का, विचार करून तुम्हाला ट्रेनिंगला जायचं का नाही हे तुम्हाला स्वतः वैयक्तिक ठरवायचं आहे. जर तुमचं ग्राउंड हे साधारणपणे 30 मार्कांचं येत असेल, तुमची लेखी ही 50-60 मार्कांची असेल तर तुम्ही ट्रेनिंग करून घ्या, असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
त्याचबरोबर तुमचं ओव्हर एज झालं असेल, पोलीस भरतीचं एज हे संपून गेलं असेल, तर तुम्ही नक्कीच MSF training ही करून घ्या. तुम्ही खरंच मागील पोलीस भरतीला 1 किंवा 2 मार्कांनी वेटिंगला असाल तर तुम्ही MSFची ट्रेनिंग करून घ्यायची का नाही हे तुम्हाला स्वतः ठरवायचं आहे. की महाराष्ट्र पोलीस असेल आणि MSF असेल यांच्या पेमेंटमध्ये देखील फरक आहे. त्याचबरोबर त्यांना ज्या सुविधा मिळतात त्यामध्ये देखील फरक आहे. त्याचबरोबर पोलिसांची नोकरी ही कायमस्वरूपाची आहे, तर MSFमध्ये उमेदवारांना कंत्राटी स्वरूपामध्ये भरती केलं जातं. तर या संपूर्ण गोष्टींचा विचार करताच उमेदवारांनी पोलीस भरती करायची का MSF ट्रेनिंगला जायचं हे ठरवायचं आहे. त्यामुळे कोणत्याही यूट्यूबवरील व्हिडिओ पाहून, त्याचबरोबर इंस्टाग्रामवरील एखादा शॉर्ट रील्स पाहून तुम्हाला ठरवायचं नाही की आम्ही ट्रेनिंगला जायचं किंवा नाही. तुम्ही स्वतःचा निर्णय हा वैयक्तिक तुम्हाला स्वतः घ्यायचा आहे. त्याचबरोबर जे तुमचे मित्र MSFमध्ये सध्या ड्युटी करत आहेत, तुम्ही त्यांना देखील MSFविषयी माहिती विचारू शकता की सध्या आमची पोलीस भरती आलेली आहे, आता आम्ही ट्रेनिंगला जायला पाहिजे किंवा नाही, असं ते एक त्यांच्याकडून एक तुम्ही सल्ला घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्यामध्ये थोडीशी मदत मिळेल. त्यानंतर तुम्हाला वैयक्तिक तुमचा निर्णय तुम्हाला स्वतः घ्यायचा आहे. व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला MSF ट्रेनिंगला हजर होण्यासंदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची नियमावली काय आहे, त्याचबरोबर MSF training करायला पाहिजे का नाही याविषयी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची माहिती सांगायची आहे, जर तुम्ही MSF ट्रेनिंगला गेलात तर जो तुमचा पोलीस भरतीचा अभ्यास आहे तो तुम्ही आता ज्या प्रकारे करत आहात तर त्या प्रकारे करता येत नाही. कारण की MSF ट्रेनिंगला गेल्यानंतर सकाळी 5:30 वाजल्यापासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत तुमचं हे संपूर्ण शेड्यूल ठरलेलं असतं. जर तुम्ही MSF ट्रेनिंगला गेलात तर तुमचं फिजिकल जे आहे ग्राउंड तर ते खूप चांगल्या प्रकारे होईल, यामध्ये काही शंका नाही. परंतु तुमचा जो अभ्यास आहे तो तेवढ्या प्रमाणामध्ये होणार नाही, कारण की दिवसभर संपूर्ण वर्कआउट ते केल्यानंतर संध्याकाळी बॉडीला रेस्ट देणंसुद्धा महत्त्वाचं असतं. त्यामुळे तुम्हाला संध्याकाळी झोपावंच लागणार आहे. तुम्ही संध्याकाळी अभ्यास करू शकत नाहीत, कारण की दिवसभर खूप मोठ्या प्रमाणामध्ये वर्कआउट हे घेतलं जातं. तर ही एक MSF training संदर्भात माहिती सांगायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि हाईप नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.